मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांची अंतिम बैठक होती आहे. राष्ट्रवादीला 7 ते 8 जागा मिळणार आहेत अशी सूत्रांची माहिती आहे. महायुतीतील जागा वाटपासंदर्भातील तिढा अद्यापही सुटलेला नाहीये. त्यात राष्ट्रवादीला 7 ते 8 जागा मिळणार अशी सूत्रांनी माहिती दिली आहे. मुंबईमध्ये ही बैठक होती आहे. मुंबईत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात बैठक होती आहे. जागा वाटपासंदर्भात ही बैठक होणार आहे. राष्ट्रवादीला 7 ते 8 जागा मिळणार अशी सूत्रांची माहिती आहे. महायुतीमध्ये मनसेचा सुद्धा सहभाग झालाय, त्यामुळे राज ठाकरे यांच्या मनसेला किती जागा मिळणार हा सुद्धा प्रश्न आहे. तसंच शिवसेनेला एकनाथ शिंदे यांच्या वाट्याला सुद्धा किती जागा येणार या सर्वच प्रश्नांची उत्तरं पुढच्या काही काळात मिळतील. मात्र मुंबईत ही बैठक सुरू आहे आणि या बैठकीमध्ये राष्ट्रवादीला 7 ते 8 जागा मिळणार अशी खात्रीलायक सूत्रांची माहिती आहे. लोकसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादीला 7 ते 8 जागा मिळण्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर शिवसेना आणि नव्यानंच सहभागी झालेल्या मनसेला किती जागा मिळणार या प्रश्नाचं सुद्धा उत्तर मिळणार आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेत. रोहन, महायुतीची मुंबईत बैठक होतीये, दिल्लीत सुद्धा बैठक झालेली आहे. अद्यापही महायुतीतील जागा वाटपाचा तिढा सुटलेला नाहीये, त्यातच राष्ट्रवादीला 7 ते 8 जागा मिळतील अशी सूत्रांची माहिती आहे.
नक्कीच जगदीश, खरं तर अतिशय विश्वसनीय सूत्रांकडून ही माहिती मिळते. खरं तर काल जी आहे ती CECC दिल्लीमध्ये जी आहे ती बैठक पार पडलेली आहे. सेंट्रल इलेक्शन कमिटीची भाजपच्या जे सदस्य आहेत कोर कमिटी त्यांच्यासोबत ही बैठक पार पडल्यानंतर लवकरात लवकर जो आहे तो या सगळ्या जागांवर तिढा महाराष्ट्रातून सुटला गेला पाहिजे अशा प्रकारचे आदेश जे आहेत ते पक्षाच्या वरिष्ठांनी दिलेले आहेत. आणि याच पार्श्वभूमीवरती आज संध्याकाळी जी आहे ती तिन्ही पक्षांच्या म्हणजेच राष्ट्रवादीचे अजित पवार असतील, भाजपचे देवेंद्र फडणवीस असतील आणि एकनाथ शिंदे असतील, या सगळ्यांची जी आहे ती बैठक आज मुंबईमध्ये पार पडणार आहे. आणि यामध्ये राष्ट्रवादीने जे आहे ते 7 ते 8 जागा मागितलेल्या होत्या, त्यावरती देखील विस्तृत अशी चर्चा जी आहे ती केली जाणार आहे. खरं तर 4 जागा यापूर्वी ज्या आहेत त्या राष्ट्रवादीला दिलेल्या होत्या आणि वाढीव ज्या आहेत त्या आणखी 4 जागा राष्ट्रवादीकडून ज्या आहेत त्या मागण्यात आल्याची माहिती सध्या मिळते आणि यावरती जी आहे ती चर्चा यातून होणार आहे. आणि आज सायंकाळपर्यंत उशिरापर्यंत याद्या जी आहे त्या कदाचित भाजपकडून दिल्लीला पाठवल्या जाऊ शकतात. त्या जर याद्या लवकर गेल्या तर आज संध्याकाळी जी आहे ती पत्रकार परिषद घेऊन भाजप उमेदवारांची घोषणा करू शकते. जर या याद्या उशिरा गेल्या, यातून जर तोडगा लवकर निघाला नाही तर उद्या सकाळपर्यंत भाजपकडून जी आहे ती अशा प्रकारची यादी जाहीर होऊ शकते. सकाळी ती जी महायुतीच्या उमेदवारांची लिस्ट आहे ती जाहीर होऊ शकते आणि उमेदवारांची नावं जी आहेत ती समोर येऊ शकतात अशी माहिती सध्या मिळते. त्यामुळे आज संध्याकाळी जी मुंबईमध्ये बैठक पार पडणार आहे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये आणि तिन्ही पक्षाच्या कोर कमिटीच्या सदस्यांमध्ये, त्या बैठकीकडे आता महत्वाचं लक्ष लागलेलं आहे. आणि या बैठकीमध्ये नेमकं काय होतंय, कोणाला किती जागा सुटतात हे महत्वाचं पाहणं असणार आहे.
रोहन, राष्ट्रवादीला 7 ते 8 जागा मिळणार, त्यामध्ये वाढीव 4 जागा असतील. कोणत्या या 4 जागा असतील याच्याबद्दल काही माहिती मिळाली आहे का?
नक्कीच खरं तर गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादी जी आहे ती विविध जागांची मागणी जी आहे ती वाढवताना पाहायला मिळत होतं. खरं तर राष्ट्रवादीचे स्टँडिंग खासदारांपेक्षा अधिकच्या जागा लढवण्याची इच्छा जी आहे ती अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल यांनी केंद्रीय निवडणूक समितीसमोर यापुढे या मागे देखील केलेली आपण पाहिली होती आणि त्याच पार्श्वभूमीवरती आज देखील हीच मागणी जी आहे ती केली जाऊ शकते. खरं तर अनेकदा जी आहे ती विविध जागांवरती चर्चा यापूर्वी देखील राष्ट्रवादीच्या, भाजपच्या आणि शिवसेनेचा झालेल्या पाहायला मिळत होत्या, परंतु अजून देखील त्याचा सगळ्याचा तोडगा जो आहे तो तोडगा निघालेला नव्हता.
जी
त्यामुळे निश्चितचपणाने आजच्या बैठकीमध्ये नेमका काय तोडगा जो आहे तो काढला जातोय आणि या तोडग्यातून नेमकं जागा वाटपाचा तिढा सुटतोय का हे पाहणं देखील तेवढंच महत्वाचं आहे. त्यामुळे दिल्लीतून देखील दबाव जो आहे तो पक्षश्रेष्ठींकडून वाढलेला आहे.
जी
लवकरात लवकर जे उमेदवारांची घोषणा करण्यासाठी दिल्लीतून मोठ्या प्रमाणामध्ये दबाव राज्यातील सगळ्या नेत्यांवरती आहे आणि याच पार्श्वभूमीवर ही आजची बैठक जी आहे ती मुंबईमध्ये पार पडते. त्यामुळे आजच्या या बैठकीमध्ये नेमकं कोणत्या कोणत्या जागांची मागणी जी आहे ती राष्ट्रवादी करते, अधिकच्या जागा नेमक्या राष्ट्रवादीला कोणत्या लढवायच्या आहेत आणि त्या जागा कोणाच्या कोट्यातून द्याव्या लागणार आहेत यावरती तोडगा काय निघतो हे पाहणं जे आहे ते महत्वाचं ठरेल.
ठीक आहे जी, धन्यवाद रोहन दिलेल्या या माहितीबद्दल.